Lok Sabha निवडणुकीच्या आधी भाजपनं एक मोठा निर्णय घेऊन सर्वांनाच धक्का दिलाय. विशेष म्हणजे त्यांनी या कृतीतून आपल्या मित्रपक्षांनाही एक प्रकारे इशारा दिलाय. हरियाणामध्ये भाजप आणि जेजेपी म्हणजे जननायक जनता पार्टी यांचं सरकार होतं. 90 जणांच्या विधानसभेत भाजप 41, जेजेपी 10 आणि 6 अपक्षांचा भाजपला पाठिंबा होता. या पाठिंब्यावर भाजपचं खट्टर आणि दुष्यंत चौटाला सरकार चाललं होतं. मात्र लोकसभेच्या जागा वाटपावरून भाजप आणि जेजेपी यांच्यात बिनसलं. हरियाणात लोकसभेच्या 10 जागा आहेत, त्यापैकी 2 जागा दुष्यंत चौटाला यांनी आपल्या जेजेपीसाठी मागितल्या होत्या. मात्र त्या जागा देण्यास भाजपनं नकार दिला होता. 10-10च्या जागांवर भाजप लढेल असं स्पष्ट करण्यात आलं होतं. त्यामुळे दुष्यंत चौटाला नाराज होते. शिवाय ते 2 जागांवर अडून बसले होते. अशातच भाजपने ते काही करण्याआधीच आपल्या मुख्यमंत्र्यांना राजीनामा द्यायला सांगितलं. हरियाणाचे राज्यपाल मनोहरलाल खट्टर यांनी राजीनामाही दिला आहे. त्यामुळे भाजपनं आपलंच सरकार जागा वाटपाच्या वादातून पाडलं आहे. असं असलं तरी काही अपक्षांच्या मदतीनं भाजप सरकार पुन्हा स्थापन करणार आहे. पण त्यांनी आपला मित्रपक्ष असलेल्या जेजेपीला मात्र बाजूला केलंय. लोकसभेच्या एक एक जागेबाबत भाजप अतिशय गंभीर आहे. भाजप कोणत्याही स्थितीत तडजोड करण्यास तयार नाही. 2 जागा मागणाऱ्या मित्रपक्षालाच त्यांनी सत्तेतून बाहेर काढलं. वेळप्रसंगी मुख्यमंत्र्यांनाही राजीनामा द्यायला सांगितला. या सर्व घडामोडीमुळे हे सर्व संकेत कोणाला याची चर्चा सुरू झाली आहे. महाराष्ट्रातही जागा वाटपाचं घोडं अडलंय. अशावेळी हरियाणाच्या घडामोडीवरून महाराष्ट्रातल्या मित्रपक्षांना काही भाजप पक्षश्रेष्ठी संकेत देऊ इच्छितात का याची चर्चा आता सुरू झाली आहे. Bureau report, lokmat.com, Mumbai.